N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात पहिल्या टप्प्यातील गणपती विसर्जन मिरवणूक उत्साहात व शांततेत पार. shahada तालुक्यातील नवानगरच्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीला पावसाळ्यात गळती, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. ईद ए मिलादुननबी निमित्त मुस्लिम तरुणांसाठी मार्गदर्शन सभा. धडगाव बसस्थानकात मनोरुग्णाची दहशत, मोटरसायकल तोडफोड व आग. शहाद्यात गुटख्याचा धुमाकूळ, पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीचा पहिला टप्पा म्हणजे पाचव्या दिवशीचा विसर्जन सोहळा रविवारी उत्साहात आणि शांततेत पार पडला. ढोल ताशांच्या गजरात पुरुष व महिलांची पारंपरिक पोशाखातील उपस्थिती आणि टाळ झांजांच्या तालावरचा उत्स्फूर्त सहभाग मिरवणुकीत विशेष आकर्षण ठरले. या मिरवणुकीसाठी पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त ठेवत शिस्तबद्ध वातावरण निर्माण केले. तसेच विसर्जनावेळी वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी वीज वितरण कंपनीही सज्ज राहिली. गणेश भक्तांच्या उत्साहात पार पडलेला हा पहिला टप्पा शहरात आकर्षणाचा विषय ठरला असून आता उर्वरित विसर्जन मिरवणुकांची उत्सुकता वाढली आहे. Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील नवानगर येथील जिल्हा परिषद शाळेत पहिली ते तिसरीची वर्ग जीर्ण झालेल्या कच्च्या खोलीत भरली जातात, तर चौथी पाचवीचे वर्ग पक्क्या इमारतीत घेतले जातात. पक्की इमारत अवघ्या पाच सहा वर्षांपूर्वीच बांधली असली तरी आज तिच्या भिंती छताला तडे जाऊन पावसाळ्यात टपटप पाणी गळू लागले आहे. छतावरील सिमेंटचे पपडे खाली पडून विद्यार्थ्यांवर धोक्याचे ढग दाटले आहेत. दोन वर्षांपासून सुरू असलेल्या या समस्येबाबत वारंवार लेखी सूचना करूनही अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याची पालकांची तक्रार आहे. विद्यार्थ्यांना कधीही अपघात होऊ शकतो, पण प्रशासन मात्र कुंभकर्णाची झोप काढत आहे, अशी नाराजी पालकांनी व्यक्त केली आहे.
यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाल्याने, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने थोडीशी अंशतः शाळेच्या इमारतीला गळती झालेली आहे. थेंब थेंब पाणी थोडंसं पडत आहे. या बाबतीत आम्ही ग्रामपंचायत आणि प्रशासनाकडे देखील अहवाल पाठवलेला आहे. दुरुस्ती झाल्यावर योग्य ते आपण कारवाई करू शकतो.
आता सध्या परिस्थिती काय आहे शाळेची?
सध्या परिस्थितीमध्ये आपण बघू शकतो पाऊस चालू आहे, पावसाचं प्रमाणही खूप आहे. त्याच्यामुळे शाळेला शाळेच्या काही ठिकाणी स्लॅबमधून हळूहळू पाण्याची गळती होत आहे.
याच्या म्हणलं तुमच्या प प्रशासकला तर कागद वगैरे काही अहवाल दिलेला आहे काय?
हा अहवाल आपण वेळोवेळी ग्रामपंचायतला कळवलेला आहे, प्रशासनाला देखील आपण वरिष्ठ कार्यालयाकडे कळवलेला आहे. शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारचे अहवाल मागवले जातात, त्यावेळेस देखील दुरुस्ती संदर्भात आपण प्रयत्नशील आहोत.
कुठली शाळा आहे, कुठल्या गावाची शाळा आहे?
जिल्हा परिषद शाळा नवानगर, तालुका shahada, जिल्हा nandurbar.
Bureau report, N D T news. Shahada शहरातील एम बी रॉयल पॅलेस माजीनगर येथे मुस्लिम तरुणांसाठी ईद मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शनपर सभा आयोजित करण्यात आली. ही सभा हाजी झिशान पठाण यांच्या पुढाकाराने घेण्यात आली होती. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक Ashit Kamble, S D P O Datta Pawar, police निरीक्षक राजन मोरे तसेच ए पी I Sonawane उपस्थित होते. अधिकारी मंडळींनी तरुणांना आवश्यक मार्गदर्शन केले व त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या, तसेच रचनात्मक सूचना देखील दिल्या. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष हाजी नासिर पठाण, हाजी अल्ताफ मेमन यांच्यासह अनेक मान्यवर व मोठ्या संख्येने तरुण उपस्थित होते. सभेमुळे ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन व मुस्लिम तरुण यांच्यातील संवाद अधिक दृढ झाला असून शांती, सलोखा व जबाबदार वातावरणात उत्सव साजरा करण्याचा संदेश देण्यात आला. Bureau report, N D T news. Dhadgaon बसस्थानक परिसरात एका मनोरुग्णाने अचानक नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण केले. हातात मोठा दगड घेऊन त्याने चार पाच मोटरसायकलची तोडफोड केली, तसेच एका मोटरसायकलला आग लावली. यावेळी पोलीस वाहनावरही दगडफेक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुमारे दीड तास परिसरात दहशत माजवणाऱ्या या माथेफिरूला काबूत आणण्यासाठी पोलिसांना मोठी मेहनत घ्यावी लागली. या घटनेमुळे धडगाव शहरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. Bureau report, N D T news. Shahada शहरात राज्यात बंदी असलेला तंबाखू मिश्रित गुटखा खुलेआम विक्रीला असल्याचे चित्र समोर आले आहे. लाखोंचा गुटखा परराज्यातून शिरतो तरी पोलिसांकडून केवळ वरवरच्या कारवाया करून तस्करांना मोकळे रान मिळत असल्याची चर्चा नागरिकांत आहे. मुख्य तस्करांना हाताशी धरून गुटखा विक्रीचे जाळे विणले गेले असून पोलिसांच्या अनास्थेमुळे हा गोरखधंदा दिवसेंदिवस फोफावत आहे. त्यामुळे गुटखाच्या तस्करीला पोलिसांची मूक संमती आहे का, असा सवाल शहरवासियांकडून उपस्थित होत आहे. आता पोलीस प्रशासनाने या गुटखा माफियांवर धडक कारवाई करून मुसक्या आवळतील का, याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. Bureau report, N D T news.